शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेनेचा विशाल ट्रॅक्टर मोर्चा. निवडणुकीदरम्यान कर्जमाफीचे आश्वासन देऊनही राज्यातील अडचणी सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली नाही. विश्वासघातकी महायुती सरकारच्या विरोधात तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शुक्रवार दोन मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये खासदार संजय देशमुख, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीपराव जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश मापारी, जिल्हा सहसंपर्क प्रमुख सुधीर कंवर, कॅप्टन प्रशांत पाटील सुर्वे, गजानन देशमुख, डॉक्टर सिद्धार्थ देवंडे यांसह पदाधिकारी व शेकडो शेतकरी विराट ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्ह्याच्या इतिहासात हा सर्वात मोठा व विक्रमी ट्रॅक्टर मोर्चा असल्याचे चित्र दिसत होते. Washim येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथून ट्रॅक्टर मोर्चाला सुरुवात होत पुसद नाका, जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पाटणी चौक, अकोला नाका ते राजस्थान कॉलेज ते जिल्हाधिकारी कार्यालयावर हा ट्रॅक्टर मोर्चा धडकला. ट्रॅक्टर मोर्चामध्ये पहिला ट्रॅक्टर जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन पोहोचला त्यावेळी अखेरचा ट्रॅक्टर कॉटन मार्टन मार्केटमधून निघत होता. अशा प्रकारे संपूर्ण मार्ग ट्रॅक्टरांनी वापरून टाकला होता. यावेळी जिल्हाधिकारी Washim यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना पाठविलेल्या निवेदनात महाराष्ट्र राज्यातील शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे दुसरीकडे वाढलेली बियाणे, खते, औषधे आणि मजुराचे दर त्यामुळे आणि शेतमालाला नसलेला हमीभाव यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. सन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचार काळात महायुती जाहीरनाम्यात स्पष्टपणे पीक कर्ज माफी करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र आजपर्यंत सदर आश्वासनाचे अंमलबजावणी झाली नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मागील पीक विम्याचे पैसे अद्याप देण्यात आले नाही. एकीकडे सोयाबीनसह शेतकऱ्यांच्या उत्पादनाला बाजारात भाव नाही, हमीभाव परभणीसुद्धा नाही. शेतकऱ्यांच्या शेतमाल खरेदी केला जात नाही व राज्य सरकारचे धोरण शेतकरी विरोधी असून शेतकऱ्यांना संकटात लोटण्याचे काम सरकार करीत आहे. यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने व शिवसेना वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनात सरसकट कर्जमाफीसाठी तसेच पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा या मागणीसाठी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. निवडणूक दिलेले आश्वासन पाडून तातडीने पीक कर्जमाफी करावी व पीक विमा त्वरित द्यावा, जेणेकरून राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना आधार मिळेल. मोर्चात समस्त उपजिल्हा प्रमुख, विधानसभा संपर्क प्रमुख, विधानसभा समन्वयक, विधानसभा संघटक, तालुका प्रमुख, तालुका उपप्रमुख, तालुका संघटक, तालुका समन्वयक तथा जिल्ह्यातील प्रत्येक शाखा शाखाधिकारी याचप्रमाणे शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, युवती आघाडी, वाहतूक सेनाचे समस्त आजी माजी पदाधिकारी यांचा या मोर्चात सहभाग होता. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.